साई इंग्लिश स्कूलमध्ये संविधान दिन साजरा. नमस्कार, वृत्तरत्न नव महाराष्ट्र न्यूज, मी प्रतिनिधी गणेश आहिरे, आपलं स्वागत आहे. सव्वीस नोव्हेंबर रोजी साई इंग्लिश शाळेत संविधान दिवस उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात भारतीय संविधानाने भारताचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून श्रीमती मैथिली मूर्ती, जनसंपर्क अधिकारी यांनी केली. यानंतर विद्यार्थ्यांनी संविधानातील उद्देशिका एकाच आवाजात वाचून लोकशाही, स्वतंत्र, समता, बंधुता या मूल्यांची उजळणी केली. मुख्याध्यापक श्री राठोड एम जे सर आणि उपमुख्याध्यापक श्री गौतम घायवट सर यांनी संविधानाचे महत्त्व, नागरिकांचे मूलभूत अधिकार व कर्तव्य यावर मार्गदर्शन केले. संविधान दिनाचे औचित्य साधून विद्यार्थ्यांनी बाबासाहेब आंबेडकर स्मारक, कल्याण डोंबिवली महापालिका येथे भेट दिली. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर भाषणे व नाटक सादर करत स्फूर्त सहभाग घेतला. विशेष म्हणजे शाळेतील मुलांच्या गटाने सादर केलेल्या संविधान जनजागृती नाटिकेने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. विद्यार्थ्यांना संविधानाने दिलेल्या मूल्याचे पालन करण्याचे आवाहन केले व कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्वांचे आभार मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री पाटील एस आर यांनी केले. कार्यक्रमासाठी श्रीमती कविता बुडगुजर, रमेश जगताप, मणी कोनार, गौरी हरिदास व इतर शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी हजर होते. अशा प्रकारे संविधान दिवसाचा कार्यक्रम शाळेत शिस्तबद्ध व उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. मुख्य संपादक सागर रोकडे, संपादक संदेश भालेराव. पाहत रहा वृत्तरत्न नव महाराष्ट्र न्यूज.